सोलापूर शहर गुन्हे शाखेची कामगिरी;घरफोडीतील चोरटा जेरबंद! सोलापूर शहरातील एमआयडीसी पोलीस ठाणे येथील दाखल असलेल्या गुन्ह्यातील घरफोडी करून चोरट्याने चोरलेले वीस पॉईंट त्र्याण्णव तोळे सोने व तेवीस पॉईंट बावीस तोळे चांदीचे दागिने असा एकूण नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल शहर गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने सराईत गुन्हेगार प्रदीप कुमार रामचंद्र कोळी, वय पंचेचाळीस, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, सध्या बाळे ब्रिजजवळ याला जेरबंद केले. अधिक माहिती अशी की, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात पेट्रोलिंग करीत होते. यावेळी गणपती घाट येथे एक व्यक्ती नजर चुकवून जाताना दिसून आला. त्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता तो दिशाभूल करणारी माहिती देऊन त्याने त्याचे नाव पी एस पाटील, राहणार कोल्हापूर असल्याचे सांगितले. यावर पोलिसांनी त्याच्याकडे नावाबाबत पुरावे विचारले असता तो देऊ शकला नाही. तसेच त्याच्याकडे मोबाईलही नव्हता. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये एमआयडीसी पोलीस ठाणे येथील दाखल असलेला गुन्हा केल्याचे कबूल केला. त्याला अटक करून गुन्ह्यातील गेलेला माल हस्तगत करण्यासाठी ताब्यात घेतले असता त्याने सोन्या चांदीचे दागिने दिले. घरफोडीतील दोनशे नऊ पॉईंट तीनशे त्रेसष्ट ग्रॅम वीस पॉईंट त्र्याण्णव तोळे सोन्याचे व दोनशे बत्तीस पॉईंट दोन ग्रॅम तेवीस पॉईंट बावीस तोळे चांदीचे दागिने असा एकूण नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, निलोफर तांबोळी, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, फरदीन शेख यांनी केली.